सो मंडळी नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना जय शिवराय, जय भीम, जय भारत. मंडळी, आज आपला आहे पहिला कॉल गणपती आगमनाचा, तो आहे भात बाजारला, राईट? ओके, भात बाजारला आहे. आणि ह्या वर्षी मी आहे अष्टविनायक म्युझिकल ग्रुपमध्ये, जो PL Lokhande मार्गला चेंबूर वेस्टला आहे, तो तिथला ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये मी वाजवणार आहे यावर्षी. सो आता मी चाललोय भात बाजारला आणि तुम्ही पण येऊ शकता तिकडे. ओके, आणि त्याच्यानंतर चॅनलवर कोण नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की हा व्हिडिओ खूप एन्जॉयफुल असणार आहे तुमच्यासाठी. सो आपल्या बँड होणार आहे त्यांच्याशी तुमची ओळख करून देतो. हे आहे आपले अजित आठवले. सो ह्यांचा अष्टविनायक म्युझिकल ग्रुप आहे. तर ह्यांचा मी नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि प्लस स्क्रीनवर पण देईल. सो प्लीज कोणालाही बँजो हवा असेल गणपती सीझनमध्ये म्हणा किंवा देवी सीझनमध्ये म्हणा किंवा लग्न, बर्थडे वगैरे सगळे फंक्शन जे काय असेल ते, सो प्लीज या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा. ओके, चला आता व्हिडिओ स्टार्ट करतोय.
सो मंडळी, मला कमेंट करून नक्की सांगा मी ह्या लुक मध्ये कसा दिसतोय. आपलं नवीन टी शर्ट आहे हे, आज याचं उद्घाटन केलेलं आहे अष्टविनायक म्युझिकल ग्रुप. हे बघा. चालू आहे.
हा मंडळी, आपला सेटअप इथं आता ठेवलाय तात्पुरता आणि टेम्पोवाला आता आला आपला. ते बघा, तिकडे आपण सामान सगळं ठेवलेलं आहे. अशा गोष्टी आहेत. आणि हा इथला आजूबाजूचा परिसर, आणि खूप पाऊस पण आहे मंडळी. हे आपली पोर आहेत. हा आपला पम्या उर्फा. ओके, चला आपण जाऊया बाकीच्या पोरांकडे. हे सगळी पोरं आहेत इथे आणि इकडे आपला टेम्पो आलेला आहे. हा यश, आपला यश ताशा प्लेअर. सामान चढवा लवकर, शूट करतो. ए उलटा कर. हा दे दे पटकन दे. अशी मेहनत करतात पोरं आपली. हे पोरं मेहनत करतात आपली. जा लवकर, जा लवकर लवकर लवकर. मंडळी, आपण आता पोहोचलो आहे सँडहर्स्ट रोडला. ओके, तर सँडहर्स्ट रोडला डोंगरेच्या पोलीस चौकी आहे, तिकडे आपण आलोय आता. तिकडून I think Ganpati ते इकडूनच न्यायचं गणपती. हा, सो इथूनच गणपतीचं आगमन होणार आहे. ते भात बाजारला जायचं आहे. तर ते मंडळवाले गणपती आणायला गेले आहेत, तर तोपर्यंत आपण पोरांची थोडी मस्ती करूया. हे बघा, आता चायवाला म्हणजे आता चायचा बिझनेस आहे.
बघा, चायचं दुकान पण आहे तिकडे त्या साईडला. त्याच्यानंतर हा आपला मित्र आहे जो.
विनायक कांबळे.
हा, तू काय वाजवतो ते सांग.
हे ड्रम कॉन्सर्ट वाजवतो.
अच्छा, इकडे आहे आपला अतुल. हा काय वाजवतो भाई, सांग काय वाजवतोस तू? ताशा वाजवतो.
मी सध्याला शिकायला लागलो.
काय शिकतोयस तू?
पियानो.
अच्छा, कीबोर्ड वाजवतो. अरे बाबा, मेरे पेट पे लात. अच्छा भाई, तुझं नाव सांग. आशिष. काय इन्स्ट्रुमेंट काय वाजवतो? इकडे आपला भांजा, ए भांजे बॉबी. काय मग बॉबी, पार्टी बिर्टी काय आहे की नाही?
काय नाही.
याला पण दाखव ना, चाय घेऊन आलोय.
श्रावण चाय घेऊन आले. चायवाला आला. ए चायवाला इकडे आहे. चायवाला पण घेऊन आले. चाय आली आपली इकडे बघा. चाय पिया, चाय पिया. ए, मी नाही घेत, ब्लॅक टी वाला. इकडे चाय. ए, आमचे सर, आमचे सर आहे ते. हे झाले हो यार. बघा, आपले ग्रुप ओनर आपला भाऊ आहे. भाई, नाव तरी सांग सूरज. आणि आपला भाई सगळा टन धपा धूप धाप धूप धपा धूप.
मध्ये होता चला जा.
<laughs> भाई, तुझं नाव तरी सांग.
सचिन खरात.
सचिन खडके. नाही, मी ब्लॅक टी पितो दादा.
अरे काय?
नाही, मला दुधाचं चालतच नाही.
एक काळा सांग.
आणि इथं आपला आहे ते पाव पाहिजे का खायला? पाव पाहिजे खायला, पाव.
कोणता पाव?
चाय सोबत चाय पाव.
पाव.
आपला पम्या.
भोळ्याच्या देवाच्या नावानं. आई उद्या उद्या. येळकोट येळकोट जय मल्हार.